CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. पुण्यामध्ये बालेवाडी येथे आपण बघतोय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आज वचनपूर्ती सोहळा आहे. यामध्ये लाखो महिला भगिनी येथे आलेल्या आहेत. सर्वांना ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांना त्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्यात आलेले आहे. त्यामुळे हा जो वचनपूर्ती सोहळा आहे हा मोठ्या प्रमाणात आज पुणे शहरात होताना दिसतोय. महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली दिसते आहे. पुणे शहराचे शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांच्या माध्यमातून देखील अनेक प्रकारे भरपूर मोठ्या प्रमाणात फॉर्म भरण्यात आलेले आहेत. त्यानंतर या महिला देखील या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या आहेत. या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी देखील हजेरी लावत आज या महिलांना सर्व सर्व महिलांची भेट घेत आज त्यांचा आज हा वचनपूर्ती सोहळा पार पडतोय. की या वचनपूर्ती सोहळ्यामध्ये आपण बघतोय की लाखो संख्येने आज महिला इथे आलेल्या आहेत. आपण बघतोय भरपूर महिला इथे उपस्थित आहेत आणि नक्कीच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील यांच्या या योजनेचं स्वागत होताना दिसतं. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं देखील सर्वच महिला स्तरातून कौतुक होताना दिसतंय. मुख्यमंत्री असतील, शिंदे साहेब असतील किंवा फडणवीस साहेब असतील, या सर्वांचं कौतुक होताना दिसतंय आणि महिला मोठ्या प्रमाणात या वचनपूर्ती सोहळ्याला उपस्थित आहेत. राष्ट्रवादी पुणे शहरचे जे अध्यक्ष आहेत दीपक भाऊ मानकर हे आता आपल्या सोबत आहेत. त्यांनी देखील या लाडकी बहीण योजनेत ज्या ज्या महिलांना ह्या योजनेचा लाभ मिळाला त्यांना हा लाभ मिळवून देण्यासाठी खूप काही प्रयत्न केलेले आहेत. आपण आता ते आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. काय सांगाल, आज हा भव्य दिव्य कार्यक्रम इथे झालेला आहे, आपण देखील इथे उपस्थित आहात. आपण देखील महिलांना या योजनेकरता भरपूर काही सहकार्य केले, काय सांगाल?
मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin Yojana ही खऱ्या अर्थानं या बहिणींचा सन्मान आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आणि या महाराष्ट्रामध्ये ही योजना अखंडितपणे चालू राहावी हीच परमेश्वराचरणी प्रार्थना आहे. कारण की या सगळ्या कालावधीमध्ये आदरणीय अजितदादा, आदरणीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस, आज माननीय आदिती तटकरे यांचे खूप कष्ट आहेत. आणि या संपूर्ण प्रवासामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बहिणींचा सहभाग ज्यावेळी होतो त्यावेळी त्यांना न्याय देण्याचं काम हे महायुती करते असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आणि या सगळ्या कालावधीमध्ये चांगला मेसेज महायुतीच्या माध्यमातून सर्व समाजापर्यंत गेल्याशिवाय राहणार नाही. आणि मला असं वाटतं की आदिती तटकरे यांचं देखील योगदान खूप मोठ्या प्रमाणात आणि या खात्याच्या महिला बाल विकासच्या ज्या मंत्री आहेत आणि खूप चांगलं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि या सगळ्याचा विचार केल्यानंतर ही योजना अखंडितपणे चालू राहील असं मला वाटतंय.
आदिती तटकरे ह्या देखील आपल्या सोबत आहेत, त्यांनी देखील या योजनेसाठी खूप काही सहकार्य केलेलं. काय सांगाल ताई, आपल्या माध्यमातून महिला भगिनींना हे काही जे आज सहकार्य होत आहे, काय सांगाल या योजनेविषयी आणि आजच्या कार्यक्रमाविषयी?
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना महायुतीच्या सरकारने घोषित केल्यापासूनच माता भगिनींमध्ये एक उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण होतं. मला आज मनापासूनचा आनंद आणि समाधान आहे की महिला व बालविकास विभागांतर्गत आम्हाला ही योजना राबवता आली. आज हा कार्यक्रम यशस्वी करत असताना साधारणपणे गेल्या 4 दिवसापासून 1 कोटी 8 लक्ष इतक्या अकाउंट्सला आम्ही डायरेक्ट DBT हा त्या माध्यमातून हा सन्मान निधी वितरित केलेला आहे. पुढे सुद्धा पात्र लाभार्थी जे आहेत यांना लवकरात लवकरच जी काही त्यांचा सन्मान निधी वितरण करण्याची जी प्रक्रिया आहे ती अविरत पद्धतीनं सुरूच राहणार आहे. आम्ही जवळपास 14 तारखेला पहाटे 3:45 वाजता ही प्रोसिजर चालू केलेली आहे. त्याच्यामुळे गेले 4 दिवसापासून महिला व बालविकास विभाग हा सकाळी 3:45 वाजता त्यांच्या संपूर्ण कामाची आणि या सगळ्या गोष्टींची प्रक्रिया सुरू करत असतो. आज हा राज्यस्तरीय कार्यक्रम घेत असताना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि ज्यांच्या मुखातून हा अर्थसंकल्प त्या ठिकाणी जाहीर झाला, ऐतिहासिक अशी ही योजना घोषित झाली, ते उपमुख्यमंत्री अजितदादा आणि मंत्रिमंडळातील माझे वरिष्ठ सहकारी, सर्व इथले स्थानिक खासदार, आमदार आणि या इतक्या असंख्य माता भगिनींच्या उपस्थितीमध्ये आज हा कार्यक्रम पार पडला. आणि खऱ्या अर्थानं वचनपूर्ती सोहळा याला एक उदंड असा प्रतिसाद त्यानिमित्ताने मिळाला. विभागाची मंत्री म्हणून मी सगळ्यांचेच मनापासूनचे आभार मानते.
महायुतीची ताकद वाढवत असताना पुण्यामध्ये राष्ट्रवादीसाठी शहराध्यक्ष दीपक मानकर हे देखील नेहमी सहकार्य करतात किंवा आज देखील त्यांनी मोठ्या प्रमाणात महिला भगिनींना देखील इथे आणलं होतं. आपल्या या वचनपूर्ती सोहळ्यामध्ये या सर्व महिला आल्यात, आपण त्यांच्याविषयी काय सांगाल किंवा आज त्यांना काय मेसेज द्याल सर्व महिलांना?
खरं तर ही योजना जाहीर झाल्यापासूनच आम्ही सगळेच जण लोकप्रतिनिधी असतील, आम्ही संघटनेचे सर्व पदाधिकारी असू, आदरणीय अजितदादांच्या सूचनेनुसार अधिकाधिक महिलांची नोंदणी करून घेणं, त्यांना ही प्रक्रिया सोपी करून देण्यामध्ये त्यांना सहकार्य करणं ही पावलं उचलली गेलेली आहेत. आणि मानकर साहेबांनी सुद्धा ते असतील, महिलांची संघटना असेल, त्यांच्या खऱ्या अर्थानं त्यांचे सर्व सहकारी असतील, यांनी रजिस्ट्रेशन मोठ्या प्रमाणामध्ये करून घेतलं. जे ऑफलाईन फॉर्म होते ते ऑनलाईन रजिस्टर करण्यामध्ये सुद्धा सहकार्य केलेलं आहे. आणि कुठे ना कुठेतरी हा आनंद ज्यांचं ज्यांचं रजिस्ट्रेशन त्यांनी केलं त्या सर्व माता भगिनींच्या आज चेहऱ्यावरून व्यक्त होत असताना आम्हाला पाहायला मिळालं.
काय सांगाल सर, आज महिलांकरता आपल्या या सरकारनं, महायुती सरकारनं एक अनोखी योजना आणलेली आहे, आपण देखील याचा एक सहभाग आहात. काय सांगाल आज या महिलांकरता? आज सर्व सर्व महिलांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे आपल्या सर्वांच्यामुळे आहे, काय सांगाल?
आपल्याला पण आनंद होतोय की एवढी छान एक आगळी वेगळी अशी स्कीम आपल्यामार्फत माननीय मंत्रिमंडळाचे निर्णयाच्या नंतर आपण राबवू शकलो आणि प्रत्येक महिलाला 1500 1500 2 महिन्याचे 3000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये गेलेले आहे. अशी महिलांची संख्या जवळपास 1 कोटी 8 लक्ष आहे आणि त्याशिवाय या ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा अर्जांची नोंदणी सुरू झालेली आहे. जवळपास 45 लक्ष अर्ज या महिन्यामध्ये सुद्धा प्राप्त झालेले आहेत. ते कदाचित ते पण पुढे जातील आणि पुढच्या महिन्यामध्ये त्यांचं पण वितरण होणार आहे. फक्त हे जे महिला भगिनींना ते पैसे मिळालेले आहे, ते काल परवा त्या दिवशी CM sir त्यांच्याशी संवाद करत होते, तर त्यांनी छानपैकी त्याच्या जे आहे वित्तीय नियोजनचे सुद्धा त्यांनी सांगितलं. याचा अर्थ असा आहे की महिला भगिनी जे आहे खूप जागरूक झालेले आहे. त्यांना जर आपण पैसे दिले तर त्याच्या ते असा काही वापर करणार नाही, वित्तीय नियोजन करतील, आपला व्यवसाय कसा उभा करतील, कसा त्याच्या पुढे घेऊन जातील, त्याच्याबद्दलचे त्यांचे मानस आहे. आणि असं जर झालं तर खऱ्या अर्थाने ही जी योजना आहे एक क्रांतिकारी योजना आहे असं मला वाटतंय आणि मला आनंद आहे की मी याचा एक हिस्सा आहे.
काय सांगाल सर, आज महिलांकरता आज महायुती सरकारने एवढी मोठी योजना आणलेली आहे, आपण सर्व याचा सहभाग आहात, महिलांसाठी विविध योजना राबवत आहे, आज याचा वचनपूर्ती सोहळा झालाय, काय सांगाल या सोहळ्याविषयी?
मागच्या एक महिन्यापासून आम्ही सगळे लोक प्रयत्नशील होतो आणि 1 जुलै ते 31 जुलैपर्यंतचे आम्ही जे अर्ज घेतले त्यांची पूर्ण स्क्रुटिनी आपण करून घेतली. जवळपास 1 कोटी 40 लक्ष एवढे आपल्याला त्या दरम्यान अर्ज प्राप्त झाले. 1 कोटी 33 लक्ष अर्जांवर आपण स्क्रुटिनी करून घेतली. सर्व जिल्हाधिकारी, म्युन्सिपल कमिशनर्स, डिव्हिजनल कमिशनर्स यांनी अहोरात्र मेहनत घेतली. माननीय मुख्यमंत्री महोदयांचा एक मनोदय होता आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी कॅबिनेटमध्ये असेल, अन्य ठिकाणी असेल, आम्हाला सपोर्ट केला आणि आमच्या सन्माननीय मंत्री अदितीताई यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम केलं, सन्माननीय अनुप कुमार साहेब सचिव यांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं आणि आज जवळपास 1 कोटी 8 लक्ष लोकांना आतापर्यंत आपण हा बेनिफिट दिला आहे. संपूर्ण भारतामध्ये इतक्या कमी वेळेत DBTला सक्सेसफुल करून दाखवण्याची ही आपली पहिलीच वेळ आहे आणि मला वाटतं जसं महाराष्ट्र राज्य अन्य बाबीत अग्रगण्य होतं तशाच प्रकारे महिलांच्यासाठी महिलांची योजना इम्प्लिमेंट करण्यामध्ये पण आज आपण अग्रगण्य झालो आहोत.
काही महिला भगिनी आता या वचनपूर्ती सोहळ्यामध्ये आलेल्या आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की नक्की यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले आहेत की किंवा काय, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपण बघतोय. काय सांगाल ताई, आज तुमच्या चेहऱ्यावरती मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी जी काही योजना आणली त्यामुळे जे काही पैसे आले, तर काय सांगाल या योजनेविषयी?
नमस्कार.
मी आशा वर्कर, मी 150 फॉर्म भरलेले, मी 150 फॉर्म भरलेले आणि मला एवढा आनंद झालेला आहे.
बऱ्याच महिला एकत्र आल्यानंतर असं म्हणतात की भांड्याला भांडं लागतं, पण या सगळ्या बहिणींनी जे काय म्हणूया मेहनत केलेलं आहे ते भांड्याला भांडं नाही लागलं तर आनंदाचं उफाण येतं आणि त्या
माझ्या लाभार्थ्यांचे पण फॉर्म सबमिट झालेले, 3-3 हजार रुपये आलेले. अजितदादांनी खूप छान काम केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या मनापासून मी खूप खूप धन्यवाद मानते आणि रक्षाबंधनच्या मुहूर्तावर ना 3-3 हजार रुपये जमा केल्याबद्दल त्यांच्या मनापूर्वक आभार मानते.
आनंदाच्या सेलिब्रेशनला आपण सुरुवात करूया. मला ऐकायचं इकडच्या भगिनींचा किती आवाज येतोय?
नमस्कार. अजितदादा पवार यांचं आम्हाला नेहमी सहकार्य लाभलं. आमच्या कुठल्याही अडचणी असल्या तर ते आम्हाला तत्परतेने मदत करतात आणि जे काही योग्य मार्गदर्शन असतं, जर त्यांनी आम्ही त्यांच्यापर्यंत गेलो तर त्यांच्याकडनं आम्हाला योग्य मार्गदर्शन मिळतं. तसंच मुख्यमंत्र्यांनी जे आम्हाला लाडकी बहिणीचा जो मान दिलेला आहे त्यांच्याबद्दल मी त्यांची खरंच आभारी आहे. मला आत्ताच 3000 रुपये, त्याच्यामुळे मला खूपच आनंद झाला की मला आता जस्ट 3000 रुपये जमा झालेले आहेत. तर इतर लोक आता आम्हाला विचारतात की तुम्हाला 3000 रुपये म्हणजे तुम्हाला जास्त मानधन हवं होतं का, पण फुल नाही फुलाची पाकळी ही मुख्यमंत्री आणि अजितदादा पवार यांच्या सगळ्या यांनी समन्वय साधून जी काय आमच्या बहिणीसाठी योजना काढलेली आहे त्यासाठी मी पूर्ण यांचं अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तसेच मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांची मी आभारी आहे. नमस्कार.
मी रीना पवार बेबडोळमध्ये राहते आणि मला माझे मुख्य बहीण योजनेमध्ये मी लाभार्थी झालेले आहे.
पाहिलं हे असं असतं.
मला त्यांचे 3000 रुपये भेटलेले आहेत आणि दादांना एवढीच विनंती आहे की असंच बहिणींना सहकार्य करावा.
नाही, त्या पदार्थांना मला जरा
सुवर्ण तानाजी शिंदे, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आमच्यासाठी जे माझी लाडकी बहीण मुख्यमंत्री योजना काढली याचा आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
चला, आवाज असा झाला पाहिजे ना की बापरे, तिथपर्यंत गेला पाहिजे. 1, 2, 3. हा उत्साह ही एनर्जी अशीच राहू द्या.
आमच्या काही ज्या खेड्यापाड्यातल्या महिला आहेत त्यांच्या परपंचासाठी हातभार लागलेला आहे, त्यामुळे मी त्यांचे आभार मानते.
कार्यक्रम 5 मिनिटात सुरू होतो. तर जोरदार टाळ्या पुन्हा सगळ्यांसाठी. आता ही फक्त प्रॅक्टिस होती.
तालुका मावळ बेबेडोल मधून आलेले आहे.
छान जोरदार
मी अजित दादांचं खूप आभार मानते, तसेच आमचे लाडके मुख्यमंत्री त्यांचे पण आभार मानते, आमचे उपमुख्यमंत्री फडणवीस देवेंद्र साहेब यांचे आभार मानते आणि आपल्या तटकरे ताई त्यांचे पण आभार मानते.
आज कार्यक्रम तुमचाच आहे. I hope आपण सेलिब्रेट मुंबईच्या
मी सगळ्यांचे आभार मानते आणि सगळ्यात जास्त मी अंगणवाडी ताईचे आभार मानते, कारण त्या ताईंनी आमचे फॉर्म भरले आणि त्यांच्यामुळे आमच्या अकाउंटला पैसे आले.
मला वाटतं दोन टीम ऑलरेडी झाली. मी आता डावीकडे आहे, अभिजित उजवीकडे आहे. त्यामुळे माझ्या
त्यामुळे मी आमच्या सगळ्या भारतीय अंगणवाडी ताईंचे आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांनी महिलांसाठी खूप मोठं असं सहकार्य केलेलं आहे आणि कालच त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की उद्या पुणे जिल्ह्याचे पैसे टाकणार आहे. तर आम्ही इथं बालेवाडीत पोहोचतो ना पोहोचतो तर आमचे पैसे जमा झालेले आहेत. त्यामुळे आम्ही त्यांचे खूप खूप मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो.
माझ्या मालिकेमुळे माझं रेप्युटेशन क्लिअर आहे.
निर्मला देवमाने, मी एक अंगणवाडी सेविका आहे दापोडीतून.
त्यामुळे Ladki Bahin Yojana चा मला लाभ होईल कुठल्याही कार्यकर्ता
मी 200 फॉर्म भरले, सगळ्या महिलांचे फॉर्म माझे अप्रूव्ह झाले.
आभार मानले.
मी सगळ्या मुख्यमंत्र्यांचे सगळ्यांचे आभार मानते आणि आमच्या अंगणवाडी शिक्षिकांकडे पण त्यांनी भरपूर लक्ष द्यावं एवढीच त्यांना विनंती करते.
पण तरी सुद्धा या सगळ्या माझ्या मैत्रिणी लाडक्या बहिणींसाठी तुमचा आवाज झाला पाहिजे. 1, 2,
आमच्या आज पैसे जमा झाले ते आम्हाला खूप आनंद झाला आहे आणि आम्हा गरजू महिलांना खूप म्हणजे भर पडली आहे त्याच्यात, आम्हाला खूप आनंद झाला आहे.
आज आम्हाला इतका म्हणजे मुख्यमंत्र्यांची आज बहीण झाली म्हणून आज आम्हाला अभिमान पण आहे. परंतु आज मुख्यमंत्र्यांनी जसं आता बहीण म्हणून उपमुख्यमंत्र्यांनी जसं बहिणीचा आम्हाला भेट दिलेली आहे, तशीच त्यांनी अंगणवाडी सेविकेच्या मानधनावरनं वेतनावर घ्यावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
मी इंदोरीत आशा वर्कर म्हणून काम करते. तर लाडक्या बहिणीची जी योजना चालू केली आहे मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब, अजितदादा पवार, फडणवीस साहेब खूप त्यांनी कशी काळजी घ्यायची एकदम म्हणजे सहकार्य केले महिलांसाठी, त्याचे मी खूप आभारी आहे. आणि मी इथं पोहोचते ना पोहोचते तर माझे 3000 रुपये जमा झाले तर मला खूप आनंद आहे आणि मी त्यांची खूप आभारी आहे.
मी प्राधिका पटेल, मी इथं लाडकी बहिणीसाठी आली, खूप आनंद मला भेटला इथं.
अनुराधा खरात, इंदोरीची आशा वर्कर. मी माझा स्वतःचा फॉर्म नाही भरू शकले लाडक्या बहिणीचा, पण मी माझ्या सगळ्या मैत्रिणींना, गावातल्या महिला भगिनींना सगळ्यांना अंगणवाडीत नेऊन त्यांचा फॉर्म भरला आणि मी मुख्यमंत्र्यांच्या
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच अजितदादा पवार यांनी ही योजना काढली. ह्यांना मुलींना आणि महिलांना खूप लाभ भेटलेला आहे आणि ते सगळे आनंदात आहे ह्या लाभाचा आणि खेड्यापाड्यातल्या महिलांना खूप उपयोगी पडलाय. अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांचे मी आभार मानते.
मंत्र्यांनी Ladki Bahin Yojana काढली ते खूप छान केले, सगळ्या महिला आनंदी आहेत, त्यामुळं महिला एवढ्या कार्यक्रमाला सगळ्या उपस्थित झाल्या आहेत. अजितदादा, मुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री फडणवीस यांचे आम्ही आभार मानत आहोत.